हॅलो, तर आज आम्ही आलेलो आहे आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत, reelwalebaba. आज आपण आलेलो आहे चार भिंती. तर हा चार भिंतीचा व्हिडिओ तुमच्यासमोर मी दाखवेल. जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण जाणार आहोत. हॅलो सातारकर, आज आपण जाणार आहोत चार भिंतीवर. आता आम्ही आहे टेम्पोमध्ये.
टेम्पोतून आमचा प्रवास अतिसुंदर. हा रायगडचा सेल्फी पॉइंट तुम्ही पाहू शकता. हा रायगडचा सेल्फी पॉइंट आहे. हे सातारमधली राजवाडा आपण पाहू शकता, राजवाडा चौपाटी. आता आपण ह्या राजवाड्याला चाललोय, राजवाड्याच्या दिशेने. सुंदर असा राजवाडा. सातारा एक ऐतिहासिक आणि बाजूलाच असा चौपाटी आहे. हे राजवाडा बस स्थानक. इकडून आता चार भिंतीला आपण निघणार आहोत थोड्या वेळात. आता आपण आलोय साताऱ्यातील राजवाडा येथील आंबेडकर उद्यान. ही बाबासाहेबांची सुंदर अशी मूर्ती, बाबासाहेबांची सुंदर अशी मूर्ती पाहू शकता. आणि हे सुंदर सभागृह. आता निघाला असता तरी इथं आला असता. नमस्कार मंडळी, आपण आता चार भिंतीच्या पायथ्याशी म्हणजे घाट चढतोय. तर थोडी धाप लागलेली आहे, चाललोय आम्ही आता, थोड्या वेळात पोचू. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगेल. हा सरळ रोड चार भिंतीकडे निघालाय. पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर आपण आता चार भिंती पोचलेलो आहे. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला पुढं दाखवतो. थोडा दम भरलेला आहे, पाहू शकता. वरून जरा बघा, मी चमकतोय.
खूप सुंदर असा नजारा. आता आपण आलो आहे वरती चार भिंतीच्या इकडे. आणि समोर बघता स्मारक. पाऊस खूप भरलेला आहे. बघा, आकाश एकदम काळं झालंय. कधी सुद्धा पाऊस पडू शकतो. हे बघा हे स्मारक. हा, पूर्ण राऊंड मारतो. बघा, गुड्डीच फोटो सेशन चालू आहे. ही सार्थकी. बघा साताराचा नजारा. हे बघा हे रोड साताऱ्याचे. वीज चमकल्यात. हे चांद भिंती होती प्रसिद्ध असं हुतात्मा स्मारक खूप सुंदर असं केलंय. हे बघा, पाहू शकता तुम्ही हुतात्मा स्मारक. पाऊस भरलाय. हे बघा, हे हुतात्मा स्मारक मधलं आहे. झाशीची लक्ष्मीबाई ही सातारा तालुक्यातील घावडीच्या ताप घराण्यातली मुलगी काशी येथे 1835 मध्ये जन्म. काशीची राजे गंगाधर नेवळकर यांच्याशी 1842 साली लग्न. पहिल्या स्वातंत्र्य युद्धात अतुल पराक्रम. 1857 सालीचा मृत्यू. हे या स्मारकावरती लिहिलेलं आहे. समोर पाहू शकता झाशीचं राणीचं सुंदर असं कोरलेली ही मूर्ती आणि हे हुतात्मा स्मारक. विजा चमकतायत धाडाधुडूम, पावसाची खूप शक्यता. ते बघा चमकतायत विजा. हा वरून खाली घेत.
आता परतीचा प्रवास संध्याकाळ झालेली आहे. आता आम्ही चार भिंतीच्या इकडून निघालेलो आहे. सुंदर असा व्ह्यू, पावसाचं आगमन झालेलं आहे. चार चांद लावलेले आहेत. पाहू शकता विजांचा गडगडाट.
दे इकडे फोन दे, अगं फोटो काढायचे. अरे फोटो काढायचे.
परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. अंधार पण खूप पडला आहे. पाऊस जोरात चालू होईल. बघा समोरचा नजारा सुंदर असा सातारा जिल्हा पाहू शकता. उजेड बघा, दोन डोंगरामधला हा व्ह्यूज सुंदर असा. पाऊस जोरात चालू आलेला आहे. बघा सुंदर सुंदर असा व्ह्यूज. समोर अजिंक्य तारागड झूम करून दाखवतोय. परतीचा प्रवास आणि वरुण राजाची पण आगमन झालेलं आहे.
मामांना घ्या ना. मामा असं करा, असं करा, असं. हा हा, इकडे काका. हा करा असं. माझी मम्मी आता.